काय असं असे पैसे दत्तावारी पतसंस्था असे पैसे काढून हे केलेले साहेब.
दत्तवारी पतसंस्था.
बोला, लिस्ट दाखवून बोला. हा, बोला.
हे पैसे हे म्हणजे
कोणी कोणी दिले?
पत्रकार येतात, आपण बाईट देऊ. 2 मिनिटं थांबा. पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
तुम्हाला कोणी दिले?
मला काय कारखान्यावर.
कुठल्या कारखान्यावर?
ही पैसे दिले नाही.
नाही नाही नाही, कुठल्या कारखान्यावर?
द्यायचे होते, द्यायचे होते हे पैसे, द्यायचे होते.
नाही नाही, कुठल्या कारखान्यावर नाही येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे.
कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यावर आता कोण नाव होतच कसं काय सांगा?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका, 2 मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, 2 मिनिटं. नाव सांगा. 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा. काय कोणी?
नाही नाही, कारखान्यावर.
नाव सांगा, नाव सांगा.
कॅशियरने दिली माझ्या.
आडनाव, अख्खं नाव सांगा.
जाधव, जाधव.
नाव, नाव काय?
सांगा ना, त्याला मारतो तुम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट. जाधव.
कोण बोलतोय?
जाधव.
मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळामध्ये आज rohit pawar यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ 75% पैसे ते वाटून आलेत. अजून 25% त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची हे गाडी MS 16 AT 6426 ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित. आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे, त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला होता, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये वाटलेले तर लाख 2 लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत.
थांबा थांबा, राहू द्या.
नाही, माझे पैसे.
करा करा, रेकॉर्डिंग करा.
मोबाईल आण माझा.
सांगितलं होतं ना काल 5 वाजता कर्जत तालुका सोडायला.
हो, गाडीचा हे काढ.
हा, मग महिनाभर इथं प्रचार करत होता, बोललो का तुम्हाला? हे कुठं ना चालला का?
पैशाची गट्टी सापडली असेल तुमच्याजवळ.
पैसे कुठून आले? माझे एवढे पैसे माझे पैसे साहेब. पाहुण्यांकडे हे आले होते मी.
हो हो, ठीक आहे. गायकवाडीचे बोर्ड जवळ आहे सर, आम्ही
गाडी थोडी साईडला घेतो.
थांबून सर, कोणाला तरी पाठवत आहे.
ती गाडी साईडला लावते.
बाया लावल्यात गावात पैसे वाटा नियोजन.
आधार कार्ड, पॅन कार्ड दाखवतो.
पॉकेट दाखवा सर तुमचं, पॉकेटमध्ये पाहते, पॉकेट दाखवा.